हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कवयित्री बहिणाबाई चौधरी नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी, jalgaon university इथे P H D entrance exam पुढच्या महिन्यात होणार आहे. तर त्यासाठीच टाइम टेबल त्यांनी रिलीज केलेलं आहे आणि तुमचे admit card पण अवेलेबल आहे वेबसाईटवरती, तिथे लॉग इनवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर काही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, म्हणजे एक्झामच्या आधी तुम्हाला काय काय काळजी घ्यायची आहे, जे की तुम्हाला एक्झाम देता येईल. नाहीतर तुम्ही ते काळजी नाही घेतली, तुम्ही जे डॉक्युमेंट सांगितलेले ते डॉक्युमेंट नाही नेले सोबत, तर तुमची एक्झाम तिथे बसून देणार नाही. आणि कधी जायचं आहे एक्झामला ते सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. आणि तीन दिवस हे एक्झाम चालणार आहे. तर याचे वेगवेगळे डेट्स आहे, कोणता सब्जेक्ट कोणत्या डेटला आहे ते पण आपण डिस्कस करणार आहोत. तर चला आपण वळूया. पहिले तर admit card तुमचा डाउनलोड केलं तुम्ही तर असा दिसतो बघा, मी हे डाउनलोड केलेलं आहे. इथे तुमचं नाव असणार आहे, त्याच्यानंतर तुमचा पूर्ण इथे पत्ता आहे, त्याच्यानंतर पिनकोड, तुमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्याच्यानंतर इथे तुमचा सब्जेक्ट तुम्ही बघून घ्या, सब्जेक्ट कोणता आहे तुमचा, तर लॉ सब्जेक्ट आहे. आणि हे दोन्ही पेपरसाठी, आता कोणी कोणी विद्यार्थी एकच पेपरला अप्लाय केलेलं आहे तर एकच येईल त्यांचं, ज्यांनी दोन केलेलं आहे तर त्यांचं दोन पेपरला इथे येईल. आणि इथे तुमचा फोटो वगैरे असणार आहे. त्याच्यानंतर डेट ऑफ एक्झामिनेशन, तर पाच तारखेला यांचा एक्झाम असणार आहे. आणि डेट टाइम काय आहे, आठ ते दहा या टाइममध्ये त्यांना अवेलेबल असणार आहे. आणि एक तास आधीच त्यांना जायचं आहे, आठ वाजता पेपर आहे तर सात वाजता त्यांना जायचं आहे. त्याच्यानंतर एक्झामिनेशनचा इथे बघू शकता तुम्ही पूर्ण यांनी पत्ता दिलेला आहे, तर पत्ता दिलेला आहे, त्या पत्त्यावरती तुम्हाला जायचं आहे. त्याच्यानंतर the user name and password for online P E T examination, म्हणजे तुमचा इथे युजर नेम दिलेला आहे आणि इथे पासवर्ड आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि तुम्ही आता तुमच्यासोबत admit card असणारच आहे, तर त्याची काय काळजी नाही करायची, म्हणजे हेच तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड तिथे टाकायचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना नेट सेट क्वालिफाईड आहे तर त्यांना पण हॉल तिकीट रिसीव्ह झालेले आहे, तर त्यांना एक्झाम देण्याची काही गरज नाही आहे. त्यांनी रिसर्च से सेक्शनला जायचं आहे आणि त्यांचे डॉक्युमेंट वगैरे सबमिट करायचे आहे तिथे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जर फोटो वगैरे तुमचा अपलोड नाही झालेला असेल क्लिअर, तर तुम्ही फोटो घेऊन जा. त्याच्यानंतर तुम्ही तुमची एलिजिबिलिटी वगैरे तुम्ही सगळं चेक करा, तरच तुम्हाला एक्झामिनेशन म्हणजे एक्झामिनेशन हॉलमध्ये बसून देणार आहे. तर तुम्ही दोन तरी फोटो घेऊन जा सोबत, आत्ताचे जे आहे ते फोटो तुम्ही तुम्हाला घेऊन जायचे आहे. त्याच्यानंतर I D proof, please bring any your original I D proof, PAN card, driving licence, Aadhaar card, E T C हे तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला जे आहे book, written notes, loose sheets, calculator, cellphone हे तुम्हाला घेऊन जायचं नाही. जरी तुम्ही घेऊन गेले तर तुम्हाला बाहेरच ठेवायचं आहे ते. आणि असं आढळलं कोणी तर ते एक्झाम एक्झाम हॉलमध्ये ते काढून देतात आणि डिस्क्वालिफाईड करतात. आणि एक तास तुम्हाला आधीच जायचं आहे. एक्झाम जिथे तुमचा पत्ता आहे, जिथे तुमचा एक्झाम होणार आहे, एक तास तिथे तुम्हाला आधीच जायचं आहे. आणि काही म्हणजे कॉफी वगैरे कन्व्हेन्सिंग वगैरे तुम्हाला करताना दिसले तुम्ही कोणाला तर तुम्हाला डिस्क्वालिफाय तिथे करतील ते. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे गाईडलाईन्स आहे थोडी. त्याच्यानंतर आपण बघूया पूर्ण टाइम टेबल. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तीन दिवसाचा क्रॅश कोर्स असणार आहे आपला. Three days on online crash course असणार आहे. तीस डिसेंबर ते एक जानेवारी म्हणजे सोमवारपासून मंडेपासून आपला क्रॅश कोर्स स्टार्ट होतोय. त्यामध्ये तीन लेक्चर होतील, तुम तुमच्या दिवसात तीन लेक्चर होतील, डेली म्हणजे लाईव्ह सेशन होतील तुमचे तीन. त्याच्यानंतर तुम्हाला मॉक टेस्ट सिरीज दिल्या जाणार आहे. त्या यामध्ये तुमचा पूर्ण जे आहे पूर्ण सिलेबस पूर्ण कव्हर केला जाणार आहे. नोट्स तुम्हाला दिल्या जाणार आहे, एमसीक्यूज क्वेश्चन बँक आहे, मराठी आणि इंग्लिश हे दोन्ही लँग्वेजमध्ये स्टडी मटेरियल असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आमची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असते, तुम्ही जर आमचा क्रॅश कोर्स वगैरे जॉईन केलं तर तुम्हाला जर आता एक पंचवीस तीस मार्क पडत असेल तर नक्कीच तुमचे पंधरा ते वीस मार्क इथे वाढतील या क्रॅश कोर्समुळे. आणि आमचे एक्सपर्ट टीचर आहे, वेगवेगळे टॉपिक ते वेगवेगळे टीचर आमचे कव्हर करतात एक्सपर्ट. तर त्यानुसार तुमचं पूर्ण सिलेबस तीन दिवसात कव्हर होणार आहे. याची फीस सातशे नव्याण्णव रुपये आहे. आणि जे विद्यार्थी क्वालिफाईड होतात एक्झाम तर त्यांच्यासाठी आम्ही एक्झाम सॉरी ॲडमिशनपर्यंत म्हणजे तुमचा इंटरव्ह्यू जेव्हा असतो तर इंटरव्ह्यूच्या टायमाला पण आम्ही तुमची हेल्प करतो. त्यांचे पण सेमिनार वगैरे होतात, तर ते पूर्ण गायडन्स आम्ही तुमचं ॲडमिशन होऊपर्यंत करतो. तर अशा प्रकारे या फीजमध्येच ते इन्क्लूड असणार आहे, म्हणजे इंटरव्ह्यूला गाईड वगैरे करतो आम्ही तुम्हाला. त्याच्यानंतर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कोर्सला जॉईन करू शकतात. तर अशा प्रकारे पेपर वनसाठी हे क्रॅश कोर्स ठेवलेला आहे. तर तीस डिसेंबर मंडेपासून स्टार्ट होतोय, तर तुम्ही रजिस्ट्रेशन आजपासूनच करू शकता. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सेकंड पेपर ज्यामधून तुम्ही पीएचडी करणार आहे, ज्यामधून तुम्ही रिसर्च करणार आहे, त्याचं पण नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे. तर त्याचे पण आपल्याकडे नोट्स आणि एमसीक्यूज आहे. यामधून तुम्हाला जे आहे फिफ्टी पर्सेंट यामधून विचारलं जातं, म्हणजे वेगवेगळे पेपर असणार आहे तुमचे, फिफ्टी पर्सेंट पेपर वन आणि फिफ्टी पर्सेंट पेपर सेकंड. तर अशा प्रकारे इथून पण तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. आणि जे विद्यार्थी दोन्ही पेपरला त्यांनी अप्लाय केलेले आहे तर सेकंड पेपरसाठी स्टडी मटेरियल वगैरे सगळं काही आपल्याकडे अवेलेबल असतं. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्ही. याची जी फीज आहे ट्रिपल नाईन फीज आहे आणि तुम्ही जर दोन्ही पण पेपर घेतले तर न्यू इयरचा डिस्काउंट पण चालू आहे. मोर इन्क्वायरीसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे मिस नका करू. आता ज्यांची काही स्टडी नाही झालेली आहे, रिसर्च ॲप्टिट्यूड, रिसर्च मेथडॉलॉजीची जे पार्ट फर्स्ट असतो तुमचा, तर त्याची काही तुमची जर प्रिपरेशन नाही झालेली आहे तर ग्लोबल ऑनलाईनवरती हे क्रॅश कोर्स कंडक्ट होणार आहे तीन दिवस, तीस डिसेंबर ते एक जानेवारीपर्यंत. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपली हे पूर्ण जे तीन दिवसात पूर्ण तुमचा सिलेबस वगैरे कव्हर होतो आणि तुम्हाला टेस्ट वगैरे दिला जातात, तर ते तुम्हाला सॉल्व्ह वगैरे करायचे आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे क्रॅश कोर्स होणार आहे. आता आपण बघूया तुमचा टाइम टेबल. तर हे तुम्हाला हे ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची, इथे अनाउन्समेंट वगैरे तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर इथे click here to view final time table for P E T examination, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे बघू शकतात त्यांनी दिलेले आहे kindly download hall ticket for P E T दोन हजार चोवीस examination for your P E T two thousand twenty four log in, म्हणजे तुमच्या लॉग इन वरती हे अवेलेबल आहे. तर डे वन बॅच म्हणजे पहिल्या दिवस दोन तारखेला, दोन जानेवारीला. आता कोणकोणते सब्जेक्ट आहे ते बघू शकता तुम्ही, chemical engineering, chemical technology, civil engineering, computer engineering, electrical engineering, electronic engineering, instrumentation engineering, mechanical engineering. तर अशा प्रकारे हे इंजिनिअरिंगची फॅकल्टी आहे डे वनला. त्याच्यानंतर डे डे वन आणि बॅच टू दहा साडेदहा ते साडेबारा, तर बॉटनी, कम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रॉनिक आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, तर हे दोन तारखेला असणार आहे. हे पण दोन तारखेला, हे पण दोन तारखेला. बॅच थ्री, आता बॅच थ्री बॅच थ्री कधी तुमची बघा, एक ते तीनच्या दरम्यान होणार आहे बॅच थ्री. मॅथमॅटिक्स आणि फिजिक्सचे ते पेपर असणार आहे. त्याच्यानंतर डे वनलाच आहे बॅच फोर. तर अशा चार बॅच होणार आहे तुमच्या. साडेतीन ते साडेपाच पर्यंत जॉग्राफी, मायक्रोबायोलॉजी आणि झूलॉजी. तर अशा प्रकारे science faculty, life science faculty, engineering faculty, तर अशा प्रकारे हे होणार आहे. त्याच्यानंतर सेकंड डे सेकंड डेला बॅच वनला आठ ते दहा टायमिंग आहे. Chemistry, biochemistry, biotechnology, chemistry, environmental science, geology, physic physical education आणि स्टॅटिक्स. तर अशा प्रकारे साडे दहा ते साडेबाराच्या दरम्यान होणार आहे. आणि केमिस्ट्रीचा फक्त, कारण की केमिस्ट्रीला जास्त लोक आहे, तर आठ ते दहाला त्यांचा होणार आहे, एकच स्लॉट असणार आहे त्यांचा. त्याच्यानंतर डे टू बॅच थ्री फार्मसीचा आहे एक ते तीन.
त्याच्यानंतर डे टूलाच आहे साडेतीन ते साडेपाच फार्मसी आणि इंग्लिश विषयाचा आहे. त्याच्यानंतर डे थ्री, आता तीन दिवस तुमची एक्झाम चालणार आहे, सॉरी चार दिवस चालणार आहे एक्झाम. तर बॅच वन एट आठ ते दहा तुमचा डॉक्टर आंबेडकर थॉट्स, त्याच्यानंतर मराठी, हिंदी, संस्कृती, उर्दू, डिफेन्स स्ट्रॅटजी स्टडी. तर अशा प्रकारे हे चार तारखेला होणार आहे तुमची batch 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 one day three. त्याच्यानंतर डे थ्री आहे बॅच टूची कॉमर्स आणि मॅनेजमेंट, दहा साडेदहा ते साडेबारा पर्यंत हे टायमिंग असणार आहे. त्याच्यानंतर day three batch three education आणि फिलॉसॉफी एक ते तीन असणार आहे. आणि हे लास्ट बॅच जे आहे चौथी बॅच साडेतीन ते साडेपाच history, philosophy, psychology, social work आणि सोशोलॉजी. तर अशा प्रकारे हे डे थ्रीची बॅच आहे, लास्ट बॅच. आणि लास्ट तुमचं जे आहे डे फोर, तर इकॉनॉमिक्स आणि पॉलिटिकल सायन्स आठ ते दहा टायमिंग दिलेले आहे त्यांनी. इकॉनॉमिक्स आणि पॉलिटिकल सायन्स हे लास्ट असणार आहे पाच तारखेला. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे चार दिवस तुमची एक्झाम चालणार आहे आणि कोणता सब्जेक्ट कोणत्या दिवशी आहे आणि काय टायमिंग वगैरे आहे ते सगळं काही आपण डिटेलमध्ये डिस्कस केलेलं आहे. अजून तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, मी त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या विद्यार्थ्यांचा अजून काही स्टडी नाही झालेला आहे तर three days crash course available आहे, तुम्ही आतापासून रजिस्ट्रेशन करू शकतात आणि कोर्सला जॉईन करू शकतात. हंड्रेड पर्सेंट तुमचा एक्झाम क्वालिफाईडच होईल तर आमचा तुम्ही कोर्स वगैरे केला तर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आजची अपडेट होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुम्हाला काही पण डाऊट असेल, काही पण कन्फ्युजन असेल तर कमेंट करा, मी त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. ऑल the best सगळ्यांना. सगळे छान प्रकारे प्रिपरेशन करा, रिव्हिजन करा आणि एक्झाममध्ये क्वालिफाईड व्हा. Thank you.